रायगड मिररला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ताजे अपडेट.
नमस्कार, मी दिनेश हारपुडे, आखाडा नगरपालिकेचा या बुलेटिनमध्ये आपले स्वागत करतो. शिवसेना आरपीआय युतीने जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारांचे भरले अर्ज. शिवसैनिक आणि भीमसैनिकांनी उमेदवारांचे अर्ज भरण्यासाठी केली अलोट गर्दी.
आज कर्जत नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या उमेदवारीचा अर्ज भरण्यासाठी शिवसेना आणि आर पी I यांच्या वतीने जोरदार शक्तीप्रदर्शन करत थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुवर्णा जोशी आणि इतर अठरा उमेदवारांचे अर्ज भरण्यात आले. प्रथम कर्जत शहराचे ग्रामदैवत धापया देवस्थान आणि देवीला औक्षण करून महिला उमेदवार आणि पुरुष उमेदवार यांनी औक्षण करून सर्व शिवसैनिक व भीमसैनिक व उमेदवार डेक्कन जिमखाना येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून पुष्पहार घातले. तसेच पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून सर्व उमेदवार यांनी आपले उमेदवारी अर्ज भरण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालय गाठले. तिथे निवडणूक निर्णय अधिकारी सर्वप्रथम थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुवर्णा केतन जोशी यांचा अर्ज भरण्यात आला. त्यानंतर अठरा उमेदवारांचे अर्ज भरण्यात आले.
आज खऱ्या अर्थाने नव्या विजयाची नांदी या ठिकाणी मला सांगण्यास आनंद होत आहे की खूप मोठ्या शक्ती प्रदर्शनाने आम्ही शिवसेना आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या साहाय्याने युती करून आम्ही आज थेट नगराध्यक्षाच्या आमच्या पक्षाच्या उमेदवार सौ सुवर्णा केतन जोशी आणि इतर सर्व प्रभागातले सर्वच्या सर्व उमेदवार यांनी आज नामनिर्देशन पत्र कर्जत नगर परिषदेमध्ये दाखल केलेलं आहे आणि अत्यंत चांगल्या प्रकारचं वातावरण होतं आणि त्या बाबतीमध्ये ही निश्चित विजयाची नांदी ठरेल असं मला या ठिकाणी वाटतं आणि चांगल्या प्रदर्शनाने आम्ही आज नामनिर्देशन पत्र दाखल केलेलं आहे.
एकूण किती अर्ज भरले?
आम्ही सर्वच्या सर्व प्रभागामधले अर्ज आज दाखल केलेले आहेत. थेट नगराध्यक्षाचे उमेदवार सौ सुवर्णा केतन जोशी आणि सर्वच्या सर्व प्रभागामधले आरक्षित जागांचे सगळं सर्व फॉर्म आम्ही या ठिकाणी दाखल केलेले आहेत.
यावेळी शिवसेनेचे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख दत्ता दळवी, उपजिल्हा प्रमुख महेंद्र थोरवे, रायगड जिल्हा महिला आघाडी प्रमुख रेखाताई ठाकरे, जिल्हा युवा अधिकारी मयूर जोशी, कर्जत तालुका संघटक संतोष भोईर, तालुका प्रमुख संभाजी जगताप, कर्जत खालापूर युवा सेना संघटक संदीप बडेकर, माजी सभापती प्रदीप ठाकरे, अमर मिसाळ, नगरसेवक संतोष पाटील, मुकेश पाटील, नितीन सावंत, आर पी आयचे राहुल डाळिंबकर तसेच मोठ्या प्रमाणात शिवसैनिक व भीमसैनिक हजर होते. दिनेश हरपुडे, रायगड मिरर, कर्जत.